नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर ज्या उमेदवारांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील GNM नर्सिंगच्या ऍडमिशनच्या एकूण 350 जागांसाठी फॉर्म भरलेला आहे, त्यांच्याकरिता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर एक महत्वाचे अपडेट देण्यात आलेले आहे. तर अपडेट नक्की काय आहे ते आपण बघूयात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर GNM नर्सिंगच्या ऍडमिशनच्या एकूण 350 पदांची काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. तर ज्या आपल्या मित्रांची या मेरिट लिस्ट मध्ये नावे आलेली आहे, त्यांनी नक्की कमेंट बॉक्स मध्ये मला कळवा, कारण वेळोवेळी तुम्हाला या भरतीबद्दल आपण अपडेट देत आहोत. आणि तुमच्या मित्र परिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना हा महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. तर मित्रांनो, आता तुम्हाला या मेरिट लिस्टची PDF file हवी असणार, तर या मेरिट लिस्टची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील, तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलच्या अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच तुम्ही व्हिडिओ पूर्ण न बघता काउन्सिलिंगची मेरिट लिस्ट चेक करायला जाणार आणि तुमचा हा महत्वाचा व्हिडिओ बघायचा राहून जाणार. पण जरा थांबा, कारण मेरिट लिस्ट लागल्यानंतरची पुढे काउन्सिलिंग करता कुठे हजर राहायचे आहे, त्यानंतर मेडिकल कधी असणार, अशा बऱ्याच महत्वाच्या गोष्टीची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ज्या उमेदवारांची काउन्सिलिंगच्या मेरिट लिस्ट मध्ये नावे आलेले आहेत, त्यांचे काउन्सिलिंग हे दिनांक 4/8/2025 ते दिनांक 9/8/2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत होणार आहे. तर उमेदवारांनी त्यांना सांगितलेल्या दिवशी काउन्सिलिंग करता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय व डॉक्टर ऋण कूपर रुग्णालय, जुहू परिचर्या पाठ्यशाळा, मुंबई 56 येथे हजर राहायचे आहे. एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की काउन्सिलिंगला जाताना उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्रे, ऑनलाईन अर्जाची प्रत, अर्ज शुल्क भरल्याची पावती घेऊन काउन्सिलिंग करता उपस्थित राहायचे आहे. तर मित्रांनो, या महत्वाच्या अपडेटचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील, तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.